हाय फ्रेंड्स, तर आज मी कॉर्नफ्लॉवरची भजी बनवत आहे. ते बघा, कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. याच्यात आता बेसन टाकायचं आहे. बेसन टाकलं मी आणि आता कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. कॉर्नफ्लॉवरचं हे पीठ आहे फ्रेंड्स. कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं आहे. आता आता याच्यात चटणी चवीपुरती, मीठ चवीपुरतं, आणि ते आता जिरं टाकत आहे, ओवा टाकत आहे आणि थोडंसं धन्याचं पावडर पण टाकत आहे. आता आपल्याला लाग लागते तेवढंच घेतलं आहे मी. कोथिंबीर टाकलं आहे. आता याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बॅटर जास्ती पातळ नाही करायचं फ्रेंड्स, थोडंसं घटच राहू द्यायचं आहे. जास्ती पातळ केल्याने ती कॉर्नफ्लॉवर पूर्ण ह्याच्यात हे होऊन जाते, एक एकच निघते पुन्हा ते जास्ती पाणी टाकल्यानं. त्याला आपल्याला घटच ठेवायचं आहे. तर <laughs> थोडेसे चिप्स ते काढत आहे. तर चिप्स ते काढत आहे थोडेसे कुरवड्यासारखेच आहेत फ्रेंड्स. आता बेसन ते हे झालं आहे, इकडं तेल गरम करायचं ठेवलं होतं, तर आता ते झालं आहे तेल गरम, तर आता त्याच्यात टाकत आहे. हे बघा, हे बघा अशी झाली आहे फ्रेंड्स. बॅटर जास्ती घट पातळ नाही करायचं, थोडंसं घटच ठेवायचं. आणि केले होता खिचडी, कॉर्नफ्लॉवरचे भज्जे, कढी आणि थोडेसे चिप्स केले होते, का काढले होते फ्रेंड्स. पप्पा छान झाले म्हणाले आहेत, आई पण छान झाली म्हणत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.